गंगूबाई काठियावाडीची गोष्ट. गंगाची गंगूबाई कशी झाली याची खरी कहाणी. मुंबईच्या वेश्यावस्तीत गंगूबाई काठियावाडी या महिलेनं काही काळ अक्षरशः राज्य केलं होतं. कामाठीपुराची त्या भागातील सम्राज्ञी म्हणून ओळखली जाणारी गंगूबाई कोण होती? मुंबईचा कामाठीपुराचा हा काही भाग म्हणजेच रेड लाईट एरिया. पण या देहविक्रीच्या भागामध्ये एक गोष्ट मात्र शाश्वत आहे, ती म्हणजे त्या भागातील घरात असणारा गंगूबाईचा फोटो. गंगूबाई ह्या कामाठीपुराच्या त्या भागातील राणी होत्या. त्यांचा फक्त फोटो प्रत्येक घरात नाही, तर त्या भागातील कामाठीपुराच्या एका कोपऱ्यात त्यांचा पुतळा देखील आहे. त्या पुतळ्याची आजही पूजा केली जाते. सोनेरी काठाची पांढरी शुभ्र साडी, सोन्याची बटणं असणारा ब्लाऊज, अंगाखांद्यावरती सोन्याचे दागिने, त्यांचा एक दात सोन्याचा होता. प्रचंड धनदौलत असलेल्या गंगूबाई या कामाठीपुरातल्या राणी होत्या. गंगूबाईचं मूळ नाव गंगा हरजीवनदास काठियावाडी असं होतं. त्या मूळच्या गुजरातमधील सौराष्ट्र, जुने नाव काठियावाड येथील रहिवाशी होत्या. गंगाचं कुटुंबीय अत्यंत प्रतिष्ठित कुटुंबातील होतं. गंगाचा जन्म एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये गुजरातमधील त्या कुटुंबात झाला. कुटुंबियांनी चांगले शिक्षण देऊन मुलीचे संगोपन करण्यावर विश्वास ठेवला. गंगा ही त्यांची कुटुंबातील एकुलती एक मुलगी होती. तिला वाचून लिहून काहीतरी घडवायचे असे त्यांनी ठरवले होते. पण गंगा मात्र अभ्यासापेक्षा चित्रपटामध्ये जास्त रस घेत होती. ती नेहमीच हिरोईन बनण्याचे स्वप्न पाहत असे आणि मुंबईला जाण्याचे तिला आकर्षण वाटत होते. गंगाच्या वडिलांकडे एक अकाउंटंट काम करत असे. त्याचे नाव रमणीक होते. गुजरातमध्ये येण्यापूर्वी तो मुंबईत राहायचा. जेव्हा गंगाला हे कळले तेव्हा तिला वाटले की तिला मुंबईला जाण्याचा मार्ग सापडला आहे. हळूहळू तिची रमणीकसोबत मैत्री झाली आणि मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. वयाच्या सोळाव्या वर्षी ती रमणीकसोबत घरातून पळून गेली आणि मंदिरात जाऊन लग्न केलं.
रमणीक आणि गंगा दोघेही गुजरातमधून मुंबईला आले आणि तिथे एकत्र राहू लागले. काही वेळानं रमणीकने तिला एका महिलेसोबत पाठवले आणि सांगितले की ही माझी मावशी आहे, मी आपल्या दोघांसाठी एक चांगले आणि नवीन घर शोधणार आहे, तोपर्यंत तू माझ्या मावशीकडे तिच्या घरी राहा. रमणीकने खोटे बोलून गंगाला कोठेवाल्यांना पाचशे रुपयांना विकले. गंगाला माहीत नव्हते की रमणीक तिला कुणाच्या ताब्यात देत आहे. रमणीकने ज्या बाईकडे तिला पाठवले ती मुंबईतील प्रसिद्ध कामाठीपुरा रेड लाईट या भागातील कोठेवाली होती. हजारो मुलींसोबत होणारी फसवणूक गंगासोबतही झाली. मुंबईतील रेड लाईट भागातील कामाठीपुरा येथे गंगा सर्वांना अनोळखी होती. तिच्यासोबत असं काही होईल याचा तिनं विचारही केला नव्हता. तेव्हा प्रतिष्ठित घराण्यातून आलेल्या गंगाने आपल्या परतीचे दोर कापून टाकले आणि अनिच्छेने गंगाची गंगूबाई झालेल्या त्या वेश्या व्यवसायाचे काम करू लागली. मुंबईमध्ये त्या काळात पठाण गँगची दहशत होती. त्या गँगचा बादशाह होता करीम लाला. लालाच्या गँगमधला एक पठाण शौकत खान पठाण नावाचा एक गुंड गंगाकडे यायचा आणि तिचे आर्थिक आणि शारीरिक शोषण करायचा. तो जबरदस्तीनं अत्याचार करायचा. पठाणाची दहशत असल्यामुळे पठाणाविरुद्ध कोण जाणार, त्याच्यामुळे कुणीही त्याबद्दल आवाज उठवत नव्हतं. एक दिवस त्या पठाणाच्या अति अत्याचारामुळं गंगाला दहा दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं. हॉस्पिटलमधून बाहेर पडल्यावरती गंगूबाईनं एक दिवस त्याची माहिती काढून तत्कालीन अंडरवर्ल्ड डॉन अब्दुल करीम खान उर्फ करीम लाला याच्याकडं केली आणि शौकत खानची तक्रार केली. तिनं लालाला सांगितलं, तुमच्या टोळीतील एक पठाण माझ्यावर अत्याचार करतो, त्याला संपवा, मी आयुष्यभर तुमची रखेल बनून राहील. लाला डॉन असला तरी चांगला माणूस होता.
तो गंगूबाईच्या अशा बोलण्यानं संतापला आणि गंगूबाईला म्हणाला, मला बायका आहे, पोरं आहेत. आत्तापर्यंत सर्व रानटी माणसं बघितलेली गंगूबाई लालावरती प्रभावित झाली आणि तिनं त्याला भाऊ मानला. यामुळे गहीवरून गंगूबाईनं त्यांना राखी बांधली. तेव्हा लालाने तिला शब्द दिला, आजपासून तुझ्यावर कुणीच अत्याचार करणार नाही, तू करीम लालाची बहीण आहेस. पुढच्या वेळेस जेव्हा तो पठाण गंगूवरती अत्याचार करण्यासाठी आला तेव्हा ठरल्याप्रमाणे करीम लालाला पठाण आल्याचा निरोप पोचला. लाला लगेचच दोन चार पठाणांना घेऊन गंगाच्या खोलीवर गेला. यानंतर शौकत खानला करीम लालानं चांगलाच चोप दिला आणि चांगलीच समज दिली. तेव्हापासून करीम लालाची मानलेली बहीण म्हणून गंगूबाईचा मार्केटमध्ये दरारा वाढला. कामाठीपुरातील बायका गंगूबाईकडे आपल्या समस्या घेऊन येऊ लागल्या. गंगूबाई त्या समस्या दूर करू लागल्या. एक दिवस गंगूबाईनं आझाद मैदानावरती भाषण केलं. एका मोठ्या सभेत त्यांना घरवाली बायकांच्या समस्या मांडण्यासाठी बोलावलं होतं. त्या सभेत गंगूबाई म्हणाली, मी एक घरवाली आहे, पण मी घर तोडत नाही. तुमच्यापैकी अनेकांना असं वाटतं की वेश्या म्हणजे स्त्री जातीला कलंक आहे, पण आम्हा वेश्यांमुळेच हजारो स्त्रियांचं पावित्र्य अभा अबाधित राहतं हे विसरू नका. लोक त्यांच्याकडे आता आदराने पाहू लागले. त्यामुळे त्यांच्या आयुष्याला कलाटणी मिळाली. हा काळ एकोणीसशे साठच्या दशकाचा होता. याच काळात कामाठीपुऱ्यात Saint Anthony's girls high school ही मुलींची शाळा उभी राहिली. यामुळे तेथील कुंटणखाने हलवण्याचा आदेश निघाला. गंगूबाई यांनी त्याला प्रखर विरोध केला. तसेच म्हणणे तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्यापुढे त्यांनी प्रभावीपणे मांडले.
पंडित नेहरू गंगूबाईसोबत भेटीचा किस्सा असा आहे. जेव्हा त्यांनी वस्ती न हलवण्याची प्रभावी भूमिका मांडली तेव्हा पंडित नेहरू म्हणाले, तू खूप हुशार आहेस, तुला चांगली नोकरी किंवा नवरा मिळाला असता. असं असताना ही तू हा व्यवसाय करतेस, यातून बाहेर पड आणि लग्न कर. तेव्हा गंगूबाईने सर्व ऐकून घेतलं आणि त्यानंतर त्या नेहरूंना म्हणाल्या, तुम्ही मला मिसेस नेहरू बनवायला तयार असाल तर मी हा धंदा सोडायला तयार आहे. हे शब्द ऐकून पंडित नेहरू चिडले आणि निघून जाऊ लागले. तेव्हा त्यांनी नेहरूंना थांबवलं आणि म्हणाल्या, मला तुम्हाला हेच दाखवून द्यायचं होतं की उपदेश करणं सोपं आहे, पण ते आचरणात आणणं मात्र खूप कठीण आहे. यामुळे तेथील कुंटणखाने हलवले गेले नाहीत. या काळात गंगूबाई अनाथ मुले आणि वेश्या व्यवसायातील महिलांच्या विविध समस्यांसाठी काम करत असत. चित्रपटात काम करण्याच्या वेडापायी पळून आलेल्या आणि वाममार्गाला फसणाऱ्या अनेक तरुण युवतींना गंगूबाई यांनी समुपदेश करून परत आपापल्या घरी पाठवलं. गंगूबाईनं ज्या स्त्रीला तिथे राहणे, काम करणे योग्य वाटत नाही अशा एकाही स्त्रीला जबरदस्तीनं तिथे ठेवलं नाही. अनेक स्त्रियांना संसार पुन्हा सुरू करण्यात व त्यांचे पुनर्वसन करण्यात पुढाकार घेतला होता. गंगूबाईनं सेक्स वर्करसाठी खूप काम केलं, जेणेकरून त्यांचे राहणीमान चांगले व्हावे. गंगूबाईला वेश्या व्यवसायात गुंतलेल्या स्त्रिया आणि अनाथ मुलांसाठी देवी मानलं जात असे. त्यांनी देहविक्रय करणाऱ्या महिलांच्या हक्कासाठी संघर्ष केला. संपूर्ण आयुष्य गंगूबाईनं कामाठीपुरातील त्या भागातील लोकांसाठी काम केलं. या कारणाने गंगूबाई यांना सर्वजण आदराने गंगा मा असे म्हणत. यावरून एक कळते की गंगूबाई ही मोठ्या जिद्दीची बाई होती. तिचे जगणे आणि तिचा काळ तिने आलेल्या परिस्थितीवरती मात करून जगला.
गंगूबाई रेड लाईट एरियामध्ये फसली गेली तरी तिने तिचे जीवन कसे खंबीरपणे इतर वेश्या स्त्रियांना न्याय देत काढले हे सत्य आहे. जीवनाचा संघर्ष कसा करावा, आलेल्या परिस्थितीसमोर खचून न जाता सामना कसा करावा हे याचं उत्तम उदाहरण आहे. त्याच्या जीवनावरती एक पुस्तकही लिहिलं गेलेलं आहे, जे हुसेन झेंदी यांनी लिहिलेलं आहे, माफिया क्वीन्स ऑफ मुंबई. तसेच एक मूवी देखील बनलेला आहे, गंगूबाई काठियावाडी. ही माहिती देण्याचा उद्देश इतकाच आहे की एका स्त्रीनं जर ठरवलं तर ती काहीही करू शकते. गंगा विचित्र परिस्थितीमध्ये अडकली, पण तिनं परिस्थितीशी हरून न जाता त्यातूनही मार्ग काढून समाजासाठी कार्य केलं. समाजातील त्या स्त्रियांसाठी कार्य केलं ज्यांना समाज उपेक्षित समजतो. खरी मदतीची गरज त्यांनाच असते ज्यांना कुणी मदतीचा हात लवकर जवळ करत नाही. या समाजातील स्त्रिया काही ना काही कारणामुळे या परिस्थितीमध्ये अडकल्या आहेत, पण निदान त्यांच्या पुढच्या पिढीला तरी उज्ज्वल भविष्य देता येईल यासाठी झटणं हे खूप मोठं समाजकार्य आहे. स्वतःसाठी तर सगळेच जगतात, पण जो दुसऱ्यासाठी दीनदुबळ्यांसाठी जगला तोच आपलं खरं जीवन जगला. ही सर्व माहिती प्रसारमाध्यमांमधून घेण्यात आलेली आहे. त्यात काही चुका झाल्या असतील तर क्षमा असावी. मी जेव्हा ही माहिती वाचली तेव्हा मला असं वाटलं, सारेच पुस्तक वाचत नाहीत, सारेच मूव्ही बघत नाहीत. आज माझ्यापर्यंत ही माहिती आली, तशीच कधी ना कधी तुमच्यापर्यंत देखील पोहोचेल. कोणती माहिती कुणासाठी, कधी आणि कोणत्या वेळी प्रेरणास्त्रोत ठरेल हे सांगता येत नाही, म्हणून दिलेली ही माहिती. कारण आपल्या समाजात अशीही लोकं आहेत जी स्वतःला एखाद्या दगडानं ठेच लागली तर तीच ठेच मागच्याला लागू नये म्हणून तो दगड उचलून बाजूला ठेवतात. अशीच ही गंगूबाईची कथा, एक प्रेरणास्रोत स्त्रियां.